श्री राम जय राम जय जय राम सव्वीस जुलै साधन चतुष्ट्य कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर तिचा पाया तसा घालावा लागतो त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा सा पाया घालावा लागतो शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे प्रथम नित्यानित्य विवेक करावा अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावे नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी हे दुसरे साधन होय आपले मन बाह्य विषयांकडे धाव घेते तिथून त्याला खेचून आणावे आणि भगवंताकडे लावावे आपण चूक केली नसतानाही कोणी जाच केला तरी शांतपणे सहन करावे गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे हे तिसरे साधन होय शेवटी भगवंताच्या भेटीची किंवा सद्गुरूंच्या भेटीची खरी तळमळ लागावी ही सर्व साधन सामग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावे लागते पैशाचा लोभ पूर्णपणे गेला पाहिजे मनामधली कामवासना पूर्णपणे गेली पाहिजे मोहाला बळी पडता कामा नये नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे जनावरे देखील आपापला प्रपंच करतातच मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे तरच प्रपंचातल्या कष्टांचे सार्थक होते सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला नामासारखा सोपा उपाय नाही खरोखर भगवंताच्या नामामध्ये फार मोठे सामर्थ्य साठवलेले आहे त्याचे नाम घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमीच यश येईल असे नाही परंतु भगवंत त्याची लाज राखील यात शंका नाही प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्व आहे रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते पण हे आपल्याला सर्वाच्या शेवटी आठवते म्हणून सुखदुःखते म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू यासाठी त्याच्या नामाची गरज आहे प्रपंचाची तऱ्हा अशी असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले कि लगेच उद्या दुखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते म्हणून एका डोळ्यात सुखाचे आसरू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे आसरू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका अच्छे बोरवचन अति प्रेमाने नाम घ्यावे नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुखदुःखे बाधणार नाहीत श्रीराम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या, या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील नंबर पे, फोन नंबरवर गुगलपे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद